सांगली जिल्ह्यात घरफोडी करून महामार्गावरून पुन्हा शिरपूरकडे गुन्हा करण्याच्या प्रयत्नासाठी आलेली टोळी शहर पोलिसांनी शिताफीने पकडली. ट्रक घेऊन दरोडे, घरफोडीचा व्यवसाय करणाऱ्या या टोळीमधील 5 जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 33 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले. याबाबत DYSP Sachin हिरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यात सराब दुकान फोडून दरोडा चोरलेला मुद्देमाल घेऊन संशयित धुळे जिल्ह्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक AS Agarkar यांना मिळाली होती. त्यांनी उपनिरीक्षक हेमंत खैरनार व शोध पथकाला आदेश दिल्याने 18 जानेवारीला रात्री 10च्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर टोल नाक्यापुढे सापळा रचण्यात आला. तेथील हॉटेल मिनी नेस्ट पुढे उभा माल ट्रक RJ 11 GC 5001 पोलिसांना आढळला. त्यात संशयास्पदरित्या हालचाली करीत असलेल्या व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांची झडती घेऊन ट्रकची तपासणी केली असता गावठी बनावटीचा कट्टा, लोखंडी कटर, लोखंडी स्क्रूड्रायव्हर, मोबाईल, चांदीची भांडे, दागिने असा ट्रकसह एकूण 33 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सांगली जिल्ह्यातील तासगाव पोलीस स्टेशन अंतर्गत अशोका अँड सन्स या दुकानात संशयितांनी घरफोडी केल्याचं निष्पन्न झालं असून त्यांच्या विरोधात तेथे गुन्हाही दाखल आहे. संशयितांमध्ये मोहित धीरज सिंह परिहार वय 25 राहणार ग्वाल्हेर, राज भरत परिहार वय 22 राहणार शिवपुरी, जितू सुलतान कुशवाह वय 21 राहणार ग्वाल्हेर, अमित प्रकाश परिहार वय 24 राहणार ग्वाल्हेर, राजीव प्रेमसिंह परिहार वय 24 राहणार शिवपुरी यांचा समावेश आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, DYSP Sachin हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक AS Agarkar, उपनिरीक्षक हेमंत खैरनार, संदीप दरवडे, गणेश कुटे, छाया पाटील, हवालदार ललित पाटील, रवींद्र अखडमल, शिरीष भदाणे, श्याम पवार, मनोज महाजन, विनोद अखडमल, गोविंद कोळी, योगेश दाभाडे, प्रशांत पवार, मनोज दाभाडे, भटू साळुंखे, सचिन वाघ, आरिफ तडवी, प्रभाकर भील, विजय पाटील यांनी ही कारवाई केली.
शिरपूर शहरचे प्रभारी अधिकारी आगरकर साहेब यांना एक गोपनीय माहिती मिळाली की सांगली इथे घरफोडी करून मध्य प्रदेशची एक कुख्यात गँग ही शिरपूर इथं आली आहे आणि शिरपूरमध्ये पण रात्री त्यांचा काहीतरी घरफोडी करण्याचा प्लॅन आहे. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या PSI Khairnar आणि इतर टीमला आदेशित केलं आणि शोध घेतला असता आम्हाला एक 5 लोकांची टोळी ज्यांनी सांगलीमध्ये एक मोठा दरोडा टाकला होता अशी टोळी, एक कुख्यात टोळी आम्हाला मिळाली आहे. सदर टोळी ही मध्य प्रदेशातल्या ग्वाल्हेर जिल्ह्यातली आहे. त्याच्यामध्ये मोहित परिहार, राज परिहार, जितू कुशवाहा, अमित परिहार राजीव प्रेमसिंग परिहार हे 5 आरोपी मिळालेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे सांगलीमधला जो दरोडा आहे त्यातल्या जवळपास 2.5 किलोच्या चांदीच्या चीजवस्तू आम्हाला मिळाल्या आहेत. एक घातक हत्यार पिस्टल, टामी, कटर अशा घरफोडीचे साहित्य देखील मिळाले आहेत. आणि जर त्यांना वेळीच आवर घातला नसता तर शिरपूर शहरामध्ये पण एखादी मोठी घरफोडी करायचा त्याचा प्लॅन होता. सदर कारवाईबद्दल मी PI Agarkar आणि शिरपूर शहरच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ह्या कारवाईच्या अनुषंगाने त्यांच्याकडे आम्ही अजून विचारपूस करत आहोत आणि त्यांच्याकडनं आम्हाला अगोदरचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे आणि एक अतिशय चांगली कारवाई झाली, त्यामुळे मी सर्व टीमचं अभिनंदन करतो.